ठाकरे गट मनसे एकत्र येण्याचा आणखीन एक ठोस संकेत. संदीप देशपांडेंच्या हातात राऊतांचं पुस्तक, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि rajthackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाकडून rajthackeray यांच्यासमोर युतीचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. मात्र संदीप देशपांडे आणि मनसेचे दुसऱ्या फळीतील नेते या युतीविषयी फार सकारात्मक दिसत नव्हते. परंतु संजय राऊतांसह ठाकरे गटाच्या नेत्यांनी मनसेसोबतच्या युतीबाबत सकारात्मकता दर्शवली होती. तर आता ठाकरे गटावर कडाडून टीका करणाऱ्या संदीप देशपांडेंकडून सूचक संकेत देण्यात आले आणि यामुळे ठाकरे गट मनसे एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. एरवी खासदार संजय राऊतांवर सडकून टीका करणाऱ्या मनसे नेते संदीप देशपांडेंनी एक फोटो ट्विट केलाय. खासदार संजय राऊत यांचा नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचताना संदीप देशपांडे यांनी त्याचा फोटो पोस्ट केला आहे आणि त्याचं कॅप्शन संदीप देशपांडे लपवण्यासारखं काही नाही असं दिलंय. एकीकडे राऊतांवर टीका, दुसरीकडे त्यांचं पुस्तक वाचताना संदीप देशपांडेंनी फोटो पोस्ट केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. Bureau report, SBN Marathi, Mumbai.